साताऱ्यात आज अनोख्या पद्धतीने राजकीय निषेध पाहायला मिळाला. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रमीचा डाव मांडत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर टीकेची झोड उठवली. सभागृहात मंत्री कोकाटे हे रमी खेळत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या निषेधाचा पवित्रा घेत शरद पवार गटाने विद्यमान सरकारवर थेट हल्ला चढवला. पावसाळी अधिवेशनात मंत्री आणि आमदारांनी सभागृहाची प्रतिष्ठा धुळीस मिळवली आहे, असा आरोप यावेळी करण्यात आला. शिंदे गटाचे आमदार टॉवेलवर हाणामारी करतो, अजित पवार गटाचा मंत्री रम्मी खेळतो, तर सरकार हनी ट्रॅप प्रकरणामध्ये अडकतं. अशा सरकारच्या अपयशाचा पाढा वाचत कोकाटे यांच्या राजीनाम्याची जोरदार मागणी साताऱ्यात झाली.
एक मिनिट हा दादा.
ते त्यांच्याच हातात देऊ का वैभव?
बोला.
बोला.
या राज्यामध्ये जे आता सरकार आहे, या अवैध मार्गात या ठिकाणी सरकार राज्यामध्ये आलंय. आपण जर राज्याची एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्याच्या समस्या ज्या आहेत, शेतकऱ्याची अतिवृष्टी असेल, बेकारी असेल, महागाई असेल, त्या सगळ्या गोष्टीकडे या ठिकाणी सरकारचं दुर्लक्ष आहे. या सरकारचे मंत्री, आमदार त्या ठिकाणी आपण जर या अधिवेशनामध्ये बघितलं असेल तर त्या ठिकाणी eknath shinde सेनेच्या आमदारांनी एका कर्मचाऱ्याला टॉवेलवर घेऊन त्या ठिकाणी मारण्याचं काम केलं.
फोन करतो थांब. फोन करतो थांब. अरे बाईट चालू आहे थांब.
त्या ठिकाणी सभागृह सुरू असताना त्या सभागृहाला काही गनिम आहे. त्या सभागृहामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील, अनेक मोठ्या नेत्यांनी या महाराष्ट्रामध्ये कायदे केले आणि त्या कायद्याचं रूपांतर देशामध्ये कायद्यात केले गेले. अशा महाराष्ट्राला एक विधानसभेला असं विधान परिषद एक वेगळी गनिम आहे, परंतु त्या सभागृहामध्ये जर राज्याचा मंत्री रम्मी खेळत असेल तर या शेतकऱ्याला न्याय कसा मिळणार? हे सरकार त्या ठिकाणी ज्यावेळेला सत्तेवर यायच्या अगोदर शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की 100% कर्जमाफी करू, परंतु कर्जमाफी राहिली. त्या ठिकाणी शेतकऱ्याला हमीभाव मिळत नाही, शेतीच्या मालाच्या दराची अवस्था वाईट आहे आणि शेती कृषी मंत्री ज्या सभागृहाला एक वेगळी उंची आहे त्या सभागृहामध्ये रम्मी खेळतात. ते राज्य कुठं नेऊन ठेवलंय? आपण बघितलं तर जाती धर्माच्या नावाखाली त्या ठिकाणी माणसांना माणसामध्ये भांडण्याचं काम सुरू आहे. या सगळ्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो. जर खऱ्या अर्थानं या त्यांना काही वाटत असेल तर या चुकीच्या मंत्र्यांच्या, चुकीच्या आमदारावर कारवाई केली पाहिजे आणि जे मंत्री सभागृहामध्ये रम्मी खेळतात त्या मंत्र्यांना लगेच त्या ठिकाणी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा घेतला पाहिजे. आज शेतकऱ्यांनी पत्त्या खायची वेळ आणलेली आहे. जे जर अशा पद्धतीनं सभागृह चालणार असेल काय लोकांनी अपेक्षा करायच्या? सभागृहातून लोकांच्या अपेक्षा असतात काहीतरी नक्की निर्णय चांगले घेतले जातील, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील, परंतु त्या सभागृहामध्ये मारामाऱ्या, भांडणं, रम्मी ह्यासारखे व्यवसाय जर होत असतील तर काय सामान्य माणसाने अपेक्षा करायची? आज या ठिकाणी या राजकीय जीवनामध्ये, राजकारणामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक जी एक परंपरा होती त्या परंपरेचा चिखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलंय. या सरकारचा आम्ही निषेध करतोय. या ठिकाणी त्या मंत्र्यांना तडकाफडकी राजीनामा त्यांचा घेतला पाहिजे आणि ज्या सभागृहामध्ये मारामाऱ्या होतात त्या सभागृहामध्ये काही ते जे आमदार आहेत त्या आमदारांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. ज्यांनी मार खाल्ला त्यांच्यावर तुम्ही पोलीस केस करताय, ज्यांनी मारलं, ज्यांनी खुनवलं, हा महाराष्ट्रानं सगळा व्हिडिओ बघितला. त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीनं राजकारणामध्ये एक गुंडशाही निर्माण करण्याचं भारतीय जनता पार्टीने काम करतात. आज एक कायदा आणला, नक्षल कायदा, त्या ठिकाणी माणसांनी सरकारच्या विरुद्ध बोललं नाही पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टीचं जे काम सुरू आहे ते हुकुमशाहीचं काम सुरू आहे. या सर्व गोष्टीचा आम्ही निषेध करण्यासाठी आमची राष्ट्रवादी पक्षाच्या वतीनं सर्व आमच्या जिल्ह्यातली महिला असेल, युवक असेल, विद्यार्थी असेल यांच्या.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.